आज मराठ्यांची भगवी सुनामी काय असते ती मुंबईकरांनी अनुभवली. मित्रांनो, आज आपण उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई या ठिकाणी व या टर्मिनल्सला महाराजांचं नाव दिल्यानंतर ते नाव आज महाराजांच्या मावळ्याने ते सार्थकी करून दाखवलं. अक्षरशः या ठिकाणी जे मनोजदादा जरांगे पाटलांचे मराठे मावळे आहेत त्यांच्याच प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. तर दादा, आपलं नाव काय, आपण कुठून आला?
माझं नाव रघुनाथ तांबडे. मी आंतरवाली सराटीपासून अकरा किलोमीटरवर गाव आहे आमचं साष्ट पिंपळगाव, इथून मी आलेलो आहे, जालना जिल्हा.
हम्म. जिथं मराठ्यांचं पहिलं आंदोलनाची ठिणगी ज्या ठिकाणी पडली होती त्या गावातून तुम्ही आलाय.
हा, तसं मराठ्यांची पहिल्या आंदोलनाची ठिणगी आमच्या मूळ साष्ट पिंपळगावला प पडली.
हम्म.
मनोज दादा पाटील साडेतीन महिने आमच्या गावीसुद्धा ठाण मांडून होते. पण असंच आंतरवाली सराटीला जसा म्हणजे हा आंदोलन दडपण्याचा चिघळण्याचा प्रयत्न केला, तसंच एक बार साष्ट पिंपळगावला सुद्धा झालं होतं, पण तिथं चिघळून टाकलं त्यांनी. पण या आंदोलनाचं यश खरं जर म्हणलं तर तुम्ही जे ठिणगी पडले म्हणले हे बरोबर आहे. आंतरवाली सराटीत नक्कीच याची ठिणगी पडलेली.
दादा, आजच्या दिवसभराच्या घडामोडी, मराठे डोळ्यात प्राण आणून आरक्षणाची वाट बघतायत, मनोजदादांच्या आदेशाची वाट बघतायत, तर आज दिवसभर काय ठरलंय किंवा तुम्हाला हा माहोल कसा वाटतोय, काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
अख्खी मुंबई जी आहे भगवी झाली आणि मराठ्यांच्या पोरांनी सुद्धा मनोजदादाच्या आर म्हणजे आदेशाने सगळं म्हणजे जे प्रशासन आहे यांना सहकार्यच केलेलं आहे. आणि आम्ही कुठल्याही प्रकारची जाळपोळ तोडफोड करणारे मराठे नाही. शांत आणि संयमी आणि संविधानिक मार्गाने बाबासाहेबांच्या कायद्यावर पूर्ण संविधानावर आदर करून आणि विश्वास ठेवून आम्हाला हे जरांगे पाटलांच्या उपोषणाला सारथी करायचं आहे. आणि दादांनी सांगितलंय कुणीही मराठ्यांनी मुंबई सोडायची नाही आदेश येईपर्यंत. आम्ही इथं उपाशी राहिलो तरी चालेल, परंतु खरं आवर्जून सांगेन की मुंबईकरांनी आमची पूर्ण सोय केलेली, आमची कसल्याही प्रकारची गैरसोय झालेली नाही. आणि विशेषतः आम्हीच मराठ्यांनी तिथं गाड्या तुम्ही आजूबाजूला पाहत असताना या गाड्यांमध्ये आमची स्वतःची चूल आणि आमची स्वतःचा स्वयंपाक, आम्ही किराणा पंधरा पंधरा दिवसाचा महिनाभराचा किराणा इथं आणून सोबत आम्ही आमची भाकरीची सोय केलेली आहे.
दादा, तुम्हाला शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये दीडशेच्या वर आमदार मराठ्यांचे आहेत. आजच्या दिवसभराच्या घडामोडी बघितल्या तर या आमदाराविषयी काही जण विरोधातले आहेत, काही सत्तेतले आहेत किंवा वेगवेगळ्या कमेंट स्टेटमेंट ते देत आहेत, स्टेटमेंट देत आहेत, तर याच्यावरती काय कसं व्यक्त व्हाल तुम्ही?
मा माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलंय, म्हणजे त्यांनी असं सांगितलंय की जर का हे मराठ्यांच्या जीवावरती जे काही आमदार निवडून आलेले आहेत आणि अठरा पगड जातीच्याही याच्यावरती आले, पण विशेषतः महाराष्ट्रात मराठा समाज महत्त्वाचा आणि मोठा भाऊ असल्यामुळे पूर्ण मतदारसंघामधील मराठ्यांच्या मतावरती हे आमदार निवडून आले, त्याच्यापैकी सत्तेतले बरेच आमदार मनोजदादांना भेट देऊन गेले आणि खासदार सुद्धा गेले. अजूनही सत्तेतले आणि विरोधक म्हणजे सत्तेतले आमदार आणि विरोधी बाकावरचे आमदार सुद्धा येतील अशी अपेक्षा आहे. आणि जरांगे पाटलांनी शेवटी हे पण सांगितले, जर का तुम्ही आज मराठ्यांच्या पोराला कामाला नाही आला तर उद्या सत्तेत राहणार नाहीत तुम्ही. सत्ता बदलायची ताकद सुद्धा जरांगे पाटलांनी ठेवलेली आहे. आणि आम्हाला सत्ता बदलायचं आम्हाला काही तसं हे नाही पडत, आम्हाला आरक्षण द्या. आम्ही साधे आणि प्रामाणिक पांजळ मताने आलेलो आहे की आम्हाला आरक्षण द्या. आम्ही आरक्षण दिल्याशिवाय संविधान आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे. तुम्ही बाकी इतर हे ते सांगून आम्हाला नाही, आम्हाला संविधानिक आणि ओबीसी मधलं म्हणजे आम्हाला केंद्रातलं सुद्धा याच्यासोबतचं आरक्षण लागतंय. ओबीसी मधून त्यामध्ये मागायचा अर्थ आहे. कुणी म्हणतं ओबीसी नाही याच्यातून घ्या त्याच्यातून, आम्हाला संविधानिक, कारण आम्ही कुणब्यांची पोरं आहेत, आम्ही म्हणजे शेतकरी वर्गातली पोरं आहेत, म्हणून आम्हाला त्यातलंच आरक्षण लागणार आहे.
अ, दादा, शेवटचा प्रश्न म्हणलो तरी पण आता करोडो मराठे या ठिकाणी भर पावसात दादांच्या खांद्याला खांदा देऊन आरक्षणाची शेवटची लढाई लढतात, परंतु तुमच्यासारखे जे मावळे आहेत त्यांच्या माता भगिनी व जी लेकरं बाळं गावाला अ, वाट लावून बघतात की काय स्टेटमेंट येतोय, कुठला व्हिडिओ येतोय, तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल की गोड बातमी किंवा अ, त्यांना म्हणजे काय सांगू इच्छिता तुम्ही?
आम्ही त्यांनाही सांगू येत होतो की आमच्या आया बहिणींनी, माता भगिनींनी आम्हाला औक्षण करून पाठवलंय. आपण औक्षण करून पाठवल्यानंतर मनोज जरा जरांगे पाटलांना सुद्धा लेकी बाळींनी, बायका पोरांनी औक्षण करून ओवाळलेलं आहे. एखादं चांगल्या पहिले आपली संस्कृती आहे, एखाद्या चांगल्या कार्याला जात असताना औक्षण आणि गोड बातमी घेऊन या, म्हणून नक्कीच हे सरकार गोड बातमी देईल. आणि तुम्ही सुद्धा आम्हाला याच्यातून आव्हान करायचं की तुम्ही सुद्धा कुठल्या प्रकारची चिंता करू नका. पण जर का मनोज दादांच्या केसालाही धक्का लागला, प्रशासनाला आम्ही सांगतोय आणि विनंती करतोय, जर असं काही गैरप्रकार झाला तर तिथले सुद्धा लेकरं बाळ इथं यायला मागं पुढं पर मागं पुढं बघणार नाही. गावाकडची सुद्धा इथं लेकरं बाळ येतील. पुन्हा उद्या आमचा आम्हाला कसल्याही प्रकारचा मुंबई बंद करण्याची हौस नाही, पण आम्ही शिस्तीत आणि प्रांजळ मताने तुम्हाला सांगितलंय की आम्हाला ओबीसी आरक्षण पाहिजे. जर दादाचा आदेश आला तर ती गाव खेड्यातली लेकरं बाळ सुद्धा इथं यायला मागं पुढं बघणार नाही.
अ, धन्यवाद दादा. अ, सरकारसह संपूर्ण महाराष्ट्राला तुमचा संदेश आम्ही पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.